कुठं आलो आपण?
Bye hi hello hi good morning, नमस्कार, गुड आफ्टरनून. आणि आम्ही आज आलोय काजूच्या बागेमध्ये आमच्या. तर भरपूर ऊन आहे, डोक्यावर ऊन आहे, 12 वाजलेत आणि आता आम्ही आलोय शेताकडे. चिवला पण दाखवायचं होतं शेत आणि आम्हाला पण बघायचं होतं. मी या शेताकडे पहिल्यांदाच आली आहे, म्हणजे या आता नवीन या ठिकाणी माझ्यासाठी हे नवीनच आहे. बाकीचं मला सगळं माहिती आहे, पण इकडे मी कधीच आली नव्हती. आणि काजूची झाडं बघा, आमची काजूची झाडं. तर आम्ही काजू गोळा करायला आलोय. घरातली सगळी मंडळी, बाकीची सगळी शेताकडे गेलेत आणि काजू गोळा करायचं काम आता आमच्याकडे आहे. तुम्हाला दाखवते, झाडं दाखवते आणि काजू कशा गोळा करतो आम्ही, काय करतो ते पण दाखवते. येत आम्ही जेव्हा सुट्टीला येतो ना, मे महिन्याच्या सुट्टीमध्ये, तेव्हा नेहमी येतो आम्ही काजवा गोळा करायला. तर आता चला मग दाखवते. आता विहीर आहे आमची, तर विहीर काढली आहे, तर मी तुम्हाला विहीर दाखवते. चला पहिला तिकडे जाऊया. बाकी आमचे व्हिडिओ कसे वाटतायत तुम्हाला? तुम्ही भरपूर साऱ्या कमेंट करताय, मला खूप छान वाटतंय की आपले व्हिडिओ कोणतरी बघताय आणि एवढा सपोर्ट करते. असेच व्हिडिओ बघत जा आणि आपल्याला सपोर्ट करत जा, म्हणजे मला काहीतरी नवीन तुमच्यापर्यंत घेऊन येता येईल. आणि तुम्ही गावाकडे आल्यावरती शेताकडे येताय, काय काय मजा करताय हे पण सांगा. अरे बापरे, डोक्यावर ऊन आहे, 12 वाजले, भर उन्हात आम्ही आलोय, कारण अजून आम्हाला दुसरीकडे एका ठिकाणी जायचं आहे, दुसऱ्या शेतात. तर म्हटलं पहिल्यांदा इकडे येऊया आणि मग नंतर तिकडे जाऊया. हे बघा, आम्ही एवढे सगळे आलोय. से हाय.
टाकू नको.
आता काढले काय नुसते, पाणी पण लागले की.
तुम्हाला दाखवू.
बाई बाई, बघा आमची आत्ताच नवीन काढली आणि लगेचच पाणी, 20 फुटावरच पाणी लागलंय. विहीर अजून बांधकाम चालू आहे, म्हणजे बाकीचं आजूबाजूचं बांधायचं आहे. फणस बघा, कापा फणस किती तळात लागलाय बघा. मला वाकून आता व्हिडिओ काढायला लागायला लागलाय इतका, म्हणजे खाली आहे. आणि हे पण कापा फणस आहे, एवढं भरलंय सगळं वरती. मी दाखवते तुम्हाला, दिसत असेल तर तुम्हाला. गावाकडे आलं ना की फणसच फणस सगळे.
चला मग आता दुसऱ्या शेताकडे जाऊया आपण. इथे फक्त बघायला आलेलो, इथे जास्त झाडं नाही आहेत, तर तेवढी 2-3 आहेत आणि काल आहेत काजू, त्याच्यामुळे ना जास्त काजू नाही आहेत. तर आता दुसऱ्या ठिकाणी जाऊया. फक्त मला हे विहीर आणि इथलं ही जागा मला माहीत नव्हती, तर ती बघायची होती, म्हणून मी तुम्हाला पण घेऊन आले माझ्यासोबत. व्हिडिओ बनवूया म्हटलं, तुम्हाला पण बघता येईल. आमच्याकडची शेतं बघा आणि लाल माती बघा खास करून. तुम्हाला असं म्हणजे प्रत्येकाच्या शेतात तुम्हाला काजूची झाडं दिसणारच, असं कोणाच्याच क्वचितच घरांमध्ये काजूची झाडं नसतील ना, तर प्रत्येकाची काजूची बागा आहेत. आता जाऊया दुसऱ्या शेताकडे. आमच्या इकडचे रस्ते बघा शेतातले, तरी ठीक आहे, म्हणजे चांगलं आहे, गाडी तर जाऊ शकते. सगळीकडे तुम्हाला ना हे बघा, काजूची झाडं बघा, सगळ्या रस्त्याने आमच्याकडे ना काजूचीच बागा दिसतील तुम्हाला. काय झालं? लांब लांब पर्यंत सगळी काजूची झाडं आहेत, जांभळाची, आंब्याची, फणसाची.
काय झालं? थांबा थांबा थांबा, जाऊन देतो, 2 मिनिटं थांबा.
ए, धूळ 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 धूळ. टेम्पो गेला काय म्हणून धुळला सगळा. हे ट्रक, डंपर. आजी काय ते, काय ते? हा बाबाने दिलं होतं ना काजू. हा शिशी, शिशी नाही, काय नाही होत, घे. ओ आता हलवतात बघा झाड, कशा पडतात काजू बघा. अरे बापरे, वा, एक नंबर.
तिकडे तिकडे हलवू नको.
कुठे?
इकडे हलवू नको.
वाहिले हे बघ चिव चिव.
भरलंय काजूनी.
खाणार खाणार का?
हा खाणार.
जर खावा.
त्याला ना मुरटा म्हणतात, लाल कलरचा आणि पिवळ्या कलरचा, दोन कलरचे असतात.
गोड कोणता आहे?
गोड मला पिवळा असतोय गोड, हा थोडासा तुरट लागतोय. चिवून पण एक काजू गोळा केली. <laughs> ती म्हणते बाबा बाबा, काल बाबांनी दिलं होतं ना तिला. चिव काय ते? मुलटा, मुलटा. हा काय मुलटा. <laughs> या वर्षीचा पहिला मुरटा खाणार आहे मी. या सगळ्यांनी मुरटा खायला. काजूची झाडं बघा, भरलंय सगळं, म्हणजे हलवलं ना की पाऊस पडल्यासारखं पडायला लागलंय. खूप भारी वाटायला लागलंय ना, मला तर खूप भारी वाटतंय. आम्ही कोरोनाच्या काळात ना जेव्हा आम्ही बाहेर पडलो तेव्हा शेतात येऊन काजू भाजून खात होतो मस्तपैकी.
जरा आलू.
थांबा थांबा. हा पाऊस, मुरट्यांचा पाऊस, काजवांचा पाऊस बघा. चिव इकडे ये, सावलीत ये बाळा. पिलू इकडे ये, सावलीत. तू इथे बस, या या ये बाबू,
तू आणि खाशील, थांब, तुला दुसरा मुरटा देतो काढून.
ये इथं.
दा थांब.
चिऊ म्हणते, चिऊनं पहिल्यांदाच बघितले ना, चिऊला समजत नाहीये काय आहे. बस इथं, बस कर तू. मोठा खायला या, या सीझनचा पहिला मोठा.
ए ते बघ चिव, काका कसा चढला बघ, ते बघ वरती गेला. तिकडे तिकडे तिकडे.
झाडावर चढले. हा लाल असतो ना, हा जरासा तुरट असतो साधारण, आणि पिवळ्या कलरचा असतो ना तो गोड असतो. हे का फ्रेश फ्रेश. खूप मिस करत होती मी याला पुण्यात असताना, खूप आठवण येत होती. म्हणजे मला वाटतं 2-3 वर्ष झाले मी खाल्लाच नाही. ओ हा, पप्पा झाडावरती चढले ना. असं सगळं गोळा करायचं एका ठिकाणी, ढीग मारून मग आता तोडायचं. त्याला गोळा करूया सगळे. चल बाळा, अजून आणायचं तिकडनं, चल.
पाड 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 पाड. हे बघ पडली. ए. काजू.
काजवा बघा, आता जवळजवळ ना संपत आलेत काजवा. घेतलाय मी बॅग मध्ये. होय होय, हे बघा काजू. ह्या थोड्याशा छोट्या छोट्या आहेत, आहेत अजून भरपूर तशा खरं वरतीपर्यंत. हे बघा, हे बघा काजू. फायनली मी काजू दाखवलं तुम्हाला. <laughs> याच्यामध्ये खूप मोठे छोटा मोठा साईज असे आहेत. तर एवढ्या 4-5 झाडं होती इथं, पण किती काजू होता बघितलं ना तुम्ही. अजून अजून आहेत कुठे कुठे वरती वरती. आता उद्या येऊया, नाहीतर इकडे बघूया आता कसं, म्हणजे इकडे यायचं की दुसरीकडे जायचं ते ठरवूया उद्या.
बांधली.
शूज तुझे हे बघ, एक दडवून ठेवलं मी या.
पाडली ना.
असं एकत्र ढीग करायचं आणि मग नंतर काढायचं, म्हणजे सोपं पडते. एक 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 काढत बसला ना तर खूप वेळ लागतो.
हे धर, हे धर.
करण कसा हात कसं आहे? छान आहे. मुरटा खाते चिऊ आमची. छान आहे.
हे धर, हे धर, हे धर, हे धर. बघू बघू कसं करणार तोडतंय बघा.
अरे उलट तुडली सा बाळा.
म्हणजे तिच्या हाताने तोडलं.
चिव तोडतय बघू चिव तोड.
पहिला बाळा काजू धर. हा.
हा.
बाळा, काजू फिरव, काजू फिरव.
तोडला बघू. आज तू असं मोडे बघ, असं मोडायचं.
थोडी थोडी काजू आहे.
काजू बारके आहेत ते.
घेताय का?
घेताय मिसळायचं त्यात का?
चिवला मुरटा किती आवडला बघा. मुरटा, तिसरा मुरटा खायला लागली. पोट भरलं.
अगं दोड्डा खाऊ नको ग. मला ते गावला मराठा.
पहिल्यांदा सगळे सगळे काजू गोळा केले आणि नंतर बघा आता काढायला लागलोय. एवढे सगळे जमा झाले.
आमच्या गावातले.
दोन प्रकारचे काजू, लाल मुरटे दोन प्रकारचे काजू, एकच प्रकारची खरं. येलो पिवळा आणि लाल.
हिरवा बी आहे ना रे?
हिरवा आहे, पण हिरवा असतो तो कच्चा असतो बघा. मला सगळे चिडवायला लागले हिरवा पण आहे म्हणा. हिरवा असतो पण तो कच्चा असतो. <laughs> तुमच्या इकडे ह्याला काय म्हणतात हे सांगा कमेंट करून, कारण आमच्या इकडे मुरटाच म्हणतात ह्याला, खाली जे असतं ते त्याला. आणि हे काजू आमच्याकडे आता हा सीझन ना सगळ्यांच्या घरी काजू, सगळ्यांच्या दारात वाळत घातल्यावर तुम्हाला काजूच दिसतील. हे बघा असं ढीग घालायचं आणि नंतर एकत्र करून मोडायचं. बघितलं असेल कसं काजू म्हणजे काजू काढायचा प्रकार कसा असतो. तर काजू पहिला झाडल्या, सगळी झाडं पडलेल्या गोळा केल्या, सगळ्या एकत्र केल्या आणि मग नंतर ढीग मारून मग काजू गोळा करतो आम्ही. तर तुमच्याकडे कशी पद्धत आहे, तुम्ही कशा काजवा मोडता हे पण तुम्ही सांगा कमेंट करून. आमच्या इकडे तर अशीच पद्धत आहे. आता आम्ही गोळा केल्या एका ठिकाणच्या, आता घरी जाऊ, कारण चिऊला पण झोपवायचं आहे, तिला झोप पण आली आहे. आणि उद्या मग आता इकडे येऊ किंवा दुसऱ्या ठिकाणी जाऊयात, मग तिकडचं पण तुम्हाला दाखवेन. तिकडच्या काजूच्या बागेत जर गेलो तर ते पण तुम्हाला दाखवेन. तर कशी वाटली आमची आजची छोटीशी सहल म्हणा किंवा काहीही म्हणू शकता तुम्ही. तर कसं वाटलं आजचा आमचा ब्लॉग हे पण कमेंट करून सांगा. तर बच्चे कंपनी आम्ही एवढीच घरात असतो, बाकी सगळे शेताचं. तर आम्ही म्हटलं की आज जरा थोडं फिरून येऊया आणि चिऊला पण मला दाखवायचं होतं हे सगळं, म्हणून मग आणलं होतं. तर आता जाऊया. बघा मुरटे भरपूर सारे खाल्ले, मला वाटतं मी जवळजवळ 7-8 मुरटे खाल्ले असतील आणि चिऊने पण खाल्ले. मेन म्हणजे मुरटे, मला वाटलं तिला तुरट लागते म्हणून ती खाणार नाही, पण तिने खाल्ले मुरटे आणि तिला आवडले. आता सरळ जाऊया थेट घरी. आणि आजचा कसा वाटला व्लॉग हे नक्की कमेंट करून सांगा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. चिऊ बाय बाय कर, से बाय बाय बाय. चला मग भेटूया. आणि ही तुम्ही म्हणत असाल की हे नवीन कोण दिसतंय, तर ही आहे श्रेया, ही काकांची मुलगी आहे. तर श्रेया आहे ही अनिलच्या काकांची मुलगी, म्हणजे माझी नणंद लागते ती. चला मग आता भेटूयात उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. घरी काजू आणल्यानंतर स्वच्छ धुवून वाळवायच्या उन्हामध्ये. आणि बघा वाळवलेल्या काजू चिऊ खेळत बसलीये मस्तपैकी खेळत. तिला ते बॉटलमध्ये काजवा भरायला खूप मजा वाटतीये, कारण तिने पहिल्यांदाच, तिला जेव्हापासून समजतंय तेव्हापासून हे पहिल्यांदाच सगळं अनुभवतीये, त्यामुळे तिला खूप मजा वाटतीये.